सोलापुरातून गोव्याकडे जाणारे विमान अचानक रद्द झाल्याने प्रवाशांनी गोंधळ घातला. 2 तासांहून अधिक वेळ विमानाची प्रतीक्षा करणाऱ्या प्रवाशांना सायंकाळी 4:30 वाजता गोव्याचे विमान रद्द झाल्याची माहिती मिळताच वेटिंग रूममध्ये बसलेल्या प्रवाशांनी फ्लाय 91 कंपनीच्या कर्मचाऱ्यांविरोधात गोंधळ सुरू केला. विमानसेवेचे वेळापत्रक कोलमडल्यामुळे देशभरात इंडिगो विमान कंपनीविरोधात प्रवाशांचा रोष वाढत असतानाच रविवारी अशीच स्थिती सोलापूरच्या विमानतळावर पाहायला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी 56 प्रवासी सोलापुरातून गोव्याकडे जाणार होते. 1:30 वाजल्यापासून प्रवासी विमानतळावर दाखल झाले होते. अनेकांना बोर्डिंग पासही देण्यात आले होते. दुपारी 2 वाजून 55 मिनिटांनी विमान उड्डाण घेणार होते. मात्र तांत्रिक कारणामुळे गोव्याहून सोलापूरकडे येणारे हे विमानच रद्द झाल्याने पुढील उड्डाणही रद्द करण्यात आले.